मी डॉक्टर परांजपे. हे जे वारीचा हा जो एकंदर उद्योग आहे हा आम्ही 30 वर्षापूर्वी पहिल्यांदा सुरू केला आणि त्यावेळेला वारीवरच्या लोकांना वैद्यकीय सेवा फारशी अवेलेबल नव्हती. त्याच्यामुळे आम्ही सर्व रस्ता भरून म्हणजे पुणे ते पंढरपूर डॉक्टरांची सेवा आम्ही पहिल्यापासून गेले 30 वर्ष करतो आहे. तर ही सर्व सेवा ट्रस्टतर्फे मोफत असते, म्हणजे इथं कुठे कोणाचेही कोणी पैसे घेत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे याला रेकग्निशन खूप मोठं आहे. कारण काय आहे की आम्ही औषधं जी आहेत ना ती हॉस्पिटलमध्ये चांगली औषधं असतात तीच आम्ही घेतो, त्याच्यामुळे औषधांना गुण येतो इथे. त्याच्यामुळे आमच्या ह्या गाडीला सगळ्यात जास्ती गर्दी असते. आणि लोकांची आणखीन एक श्रद्धा आहे की गणपतीच्या गाडीवर आपण औषध घेतलं तर लवकर बरे होऊ. आणि आत्ता माझ्याकडे इथं जवळपास 9 डॉक्टर आहेत. त्या 9 डॉक्टरांच्या 3-3 ठिकाणी सर्व ॲम्ब्युलन्सबरोबर सेवा 24 तास देतो.